नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. ATM machine चोरी करणारी टोळी 7,52,000 रुपये किमतीचे मुद्देमालासह 48 तासांच्या आत जेरबंद करण्यात आली. 23 डिसेंबर 2023 रोजी रात्री 12 ते सकाळी 6च्या दरम्यान समशेरपूर फाटा, तालुका अकोले येथील आदिवासी सहकारी सोसायटी कॉम्प्लेक्सच्या गाळ्यामधील इंडिया वन पेमेंट लिमिटेड कंपनीच्या ATM मशीनला दोरखंड बांधून ATM machine Bolero गाडीने बाहेर ओढून कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. फिर्यादी नितीन सखाराम पाटील यांनी दिलेल्या तक्रारीवरून अकोले पोलीस ठाण्यात भारतीय कलमान्वये 457, 380 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यामध्ये एकूण 90,000 रुपये किमतीचे मशीन व त्यामधील रोख रक्कम चोरी गेलेली आहे. या घटनेचा तपास करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं समशेरपूर परिसरातील CCTV footage तपासून भरत लक्ष्मण गोडे, सूर्यभान उर्फ काळ्या लक्ष्मण गोडे, अशोक रघुनाथ गोडे, सुयोग अशोक दवंगे आणि अजिंक्य लहानू सोनवणे यांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 1,42,000 रुपये रोख रक्कम, गुन्ह्याच्या वेळी वापरलेला मोबाईल व तुटलेले ATM मशीनसह एकूण 7,52,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना पुढील तपासकामी अकोले पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं असून पुढील तपास अकोले पोलीस स्टेशन करत आहे. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.